झोपते साहेब, झोपते, झोपते साहेब, झोपते, झोपते साहेब, साहेब झोपते साहेब, झोपते साहेब, झोपते.
मस्त मस्त. विजय माकडा तुला मारतोय वरून तू खाली चोळतोय जोय. हा
साहेब, साहेब ऐका ना साहेब, ऐका.
आता कुठं चोळशील?
इथे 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 साहेब साहेब ऐक, साहेब ऐक, साहेब ऐका, साहेब ऐका ना, आपल्याकडे ऐका सर, आपल्याकडे लायसन्स आहे, गाडीचे पेपर आहेत, सिग्नल पण आपण बोलणार नाही, कशाला मारताय साहेब?
आता कुठं चोळशील? चोळ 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 आता. हा माकडा मस्त. काय ऐकायचे काय ऐकायचे? हा हम्म हा चैन कुणी मारली? बाईच्या गळ्यातली चैन कुणी मारली? तूच मारलीस का नाही? आ तुला शंभर वेळा सांगितलंय त्या चौकात सीसीटीव्ही आहे, तिथं नाही तसलं काय करायचं, जरा सुधरा. पण नाही सुधारायचे, तिथंच तुम्हाला चोऱ्या करायची त्या, तिथंच चोऱ्या करायची त्या तुम्हाला. हा उठ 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 उठ.
साहेब एक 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 मिनिट, एक मिनिट साहेब, तुमचा प्रॉब्लेम काय?
हा काय काय काय?
चैन चोरी केली हा प्रॉब्लेम आहे की सीसीटीव्ही समोर चैन चोरी केली हा प्रॉब्लेम आहे?
हा म्हणजे आता तू माझी उलट तपासणी घेणार का?
नाही साहेब,
अरे आता तू मेला, आता तू मेला, आता तू कुणाला पण घेऊन ये, तू पोलिसांनी घेऊन ये, तू वाचतच नाही आता.
नाही
आता तुला
साहेब, तुम्हीच पोलीस आहे.
मला सांगणार का तू?
नाही नाही
हा मला मला सांगणार का तू? मला सांगणार का तू?
साहेब, ओ साहेब, ओ साहेब, साहेब,
हा मला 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 सांगणार का तू? मला सांगणार का तू? हा बेन्या तू हा बोला.
साहेब, बघितलं का कोणाला पकडून आणलंय? हमरे का तुमरे का?
ओ शपथ,
हॅलो, नमस्कार.
शपथ लगा खरं खरं आहे ते का?
हा मग
अहो
आईला लगा मग सर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
मला म्हणजे सुसरा झालंय काय म्हणजे कसं हे. नमस्कार नमस्कार. बघितलं का को बघितलं का कोण आलंय?
अहो सर, मी आलोय, म- त्याला का मारताय सर?
सर नमस्कार नमस्कार.
प्लीज.
अरे बसाय द्या साहेब, साहेबांना बसाय द्या.
हा हा
मग कोण आलंय?
हे नाही ना, नको. अरे नाही नाही सर, सर ही तुमची खुर्ची आहे सर, मला नको, खरंच नको सर, ही तुमची खुर्ची आहे सर.
बघितलं कोण? नाही नाही साहेब, नाही हो, तुमच्यासाठी काय पण हो, सगळं तुमचं,
अरे सर,
बसा.
अख्खं पोलीस स्टेशन तुमचं. हा अरे साहेब चहा सांगितलं का? चहा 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 खायला सांगा काहीतरी.
सांगितलं सांगितलं. हा
पाणी घ्या साहेब, पाणी घ्या, पाणी
नाव नाही नाही, it's okay sir.
साहेब
पाणी घ्या साहेब, घ्या घ्या पाणी घ्या,
हो, thank you.
साहेब साहेब साहेब,
निवांत बसा, काय टेन्शन नाही, टिकून बसा. हा काय तुझं काय?
कोण आहे
परत एकदा बोल.
हे? कोण आहे?
कोण आहेत? हा, the great Sameer Chougule, हास्य महामाती.
नाही नाही अहो नाही अहो.
होय, हो,
चौगुले साहेब सॉरी.
अहो हास्य महारथी आहे ते.
फडके लाज वाटली पाहिजे लगा, आबरू काढू नका की बसा तिथे.
Sorry sorry.
हास्य महारथी Sameer Chougule, लगा लगा भारीच वाटलंय मला.
होय, thank you sir, thank you sir. हां,
ह्यांना कशाला घेऊन आला तू?
अहो दारू पिताना पकडले त्यांना, ड्रंक ड्राईव्ह करत होते.
नाही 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 सर, काहीतरी गोंधळ झालेला आहे.
नाही नाही साहेब, तुम्ही दारू पिऊन गाडी चालवत होता.
नाही नाही, तसं नाही आहे सर, गैरसमज झाला आहे.
लगा लगा शोभतं का साहेब तुम्हाला?
नाही नाही, बरोबर आहे.
काय चालू आहे इथं लगा? रोड सेफ्टीचा सप्ताह चालू आहे इथं.
होय होय,
हा, आमच्या डिपार्टमेंटचे लगा मोठे मोठे अधिकारी आलेले आहेत तिकडं. हा, काय चाललंय तुमचं? शोभतंय का तुम्हाला?
नाही
सांगा बरं. आमचे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत लगा, ते जीव तोडून तुम्हाला सांगतायत की हेल्मेट घाला, गाड्या चालवताना सीट बेल्ट लावा, सिग्नल तोडू नका, तरी पण लगा तुम्ही तीच करताय. आणि तुम्ही तर लगा दारू पिऊन गाडी चालवताय होय.
नाही सर, मी अहो नाही अहो मी
नाही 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 बोलू नका, नाही शोभतच नाही हो तुम्हाला. असं करू नये. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राने लगा तुमच्याकडे बघायचं आणि तुम्ही डुलत डुलत चालायचं.
नाही
हा?
अहो पण सर मी यात अहो मी काहीच केलेलं नाही यातलं.
कसं वाटतं? नाही नाही हो, का दादा, का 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 मजा
माझं ऐका थोडा. बरोबर.
सेम टू सेम का नाही त्या प्राजक्ता माळी मॅडम.
होय सर, एकदम सर. सर मला दिसली प्राजक्ता, दिसली तुमची,
धन्यवाद धन्यवाद
मी दाढी दाढी असून दिसली सर, खुर्ची सकट सर दिसली मला खरंच. पण तसं सर माझं एवढंच फक्त म्हणणं ऐकू द्या.
धन्यवाद धन्यवाद.
आल्यापासून मला काही बोलायला दिलं नाही, यांनी सुद्धा ऐकलेलं नाही आहे सर.
नाही,
काहीतरी गैरसमज झालेला आहे.
काय झालं?
काय झालंय की आमच्या एक ते काही जण सिंगापूरला जाऊन आले, तर त्यांनी ते वाईन चॉकलेट्स आणलेली होती, म्हणजे त्यात वाईन असते बघा, तर ती वाईन चॉकलेट्स मला दिली, तर मी खाल्ली, म्हटलं अरे याच्यात वाईन आहे.
हा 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 ती चॉकलेट असते. हा,
तर मग पृथ्वीक म्हणाला अरे it's fine. तर मला वाईन आणि फाईन तो विनोद आवडला म्हणून मग मी ते खाल्लं मी, आणि मग तो तो वाईन खाल्ले आणि यांनी मला पकडलं की अरे चल पकडले वाईन, it is wine ना, it just एवढ्या ह्याच्यात एवढंच असतं ते.
वा वा हा. नाही झालं होय. नाही तेवढं तेवढं तेवढं
नाही नाही साहेब, अहो वास आला मला, मला वास नाही का येत?
नाही नाही सर, पण मशीन पण नव्हतं ना सर आपल्याकडे एवढं.
मशीन कशाला पाहिजे? अरे एवढ्या वर्षाचा अनुभव आहे माझ्याकडं, मला सगळ्या डिपार्टमेंटचा वास येतो, यांचा येणार नाही होय? आणि यांनी कबूल केलं की नाही चॉकलेटमध्ये वाईन होती म्हणून
केलं केलं. फडके
पण सर
कबूल केलं की नाही यांनी?
असं हो फडके असं आवाज चढवू नये, मोठे आहेत ते.
त्याचं ऐका सर, माझं हे बाय हे हात हात जोडलेले आहेत मी मी माझं एवढंच तुम्हाला म्हणणं आहे, प्रमाण किती आहे त्याचं वाईनचं, हो की नाही?
नाही नाही बरोबर बरोबर आहे.
हो की नाही? मी उद्या कप सिरप प्यायला आणि चल घरी चल, असं केलं तर कसं चालेल मला सांगा बघू.
नाही नाही साहेब, असं नाही करणार.
हा, किंवा जरा द्राक्ष जास्त खाल्ली ए पकड याला, असं नाही होत ना सर.
नाही.
मी काय गटागटा करून एवढं हे नाही ना संपवलं सर. माझा मुद्दा तो it is just wine sir.
टीव्हीत बघ ती मस्त की
अरे नाही सर, सर मी जेन्युन सर मी जेन्युनली तुम्हाला सांगतोय, मा- माझी खरंच काही चूक नाही.
मध्येच करताय तुम्ही लगा. नाही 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 नाही, माफ कर.
प्लीज मी please understand my problems.
नाही चुक चुक होय होय बरं नाही bye चौगुले साहेब, हो हे बघा.
It is just just एवढंच आहे, जस्ट. अरे ते जोक नाही सर करत आहे मी.
नाही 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 साहेब साहेब साहेब, अहो मी एक तर भारावून गेलोय तुम्हाला.
नाही नाही, thank you thank
फडके तुम्हाला का अक्कल आहे का काय?
अहो
you hi
एवढ्या मोठ्या माणसाला का तुम्ही इथं घेऊन आला, वेळ वाया घालवला त्यांचा.
thank you thank you sir, thank you. मला आत्ता टेन्शन मला रिलीज झालं.
नाही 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 काय काळजी नाही, तुम्ही गेलात तरी चालतंय.
येस
हो नाही नाही
गेला.
येस होय होय
सर सर दोन मिनिटं बसा. इथे इथे.
अ, बरं बसाच तुम्ही, चहा चहा पिऊन जावा.
होय होय हो हो बसतो बसतो.
चहा सांगितलं ना.
Yes yes
हा बसा, दोन मिनिटं बसा. काय
अहो सर मुद्दा मांडलाय त्यांना इथं.
मुद्दाम म्हणजे?
हा म्हणजे अहो हास्य जत्रेत काम करतात ना ते.
हां मग
हा मग तुमचं पर्सनल काम आहे ते सांगून टाका ना पटकन.
अरे ती वय.
हा ते नका अहो, सांगा की
नाही नको, ती नको. नाही नको नको, एवढं मोठं मान नको, मला कसं तरी वाटतं लागा नको.
सांगा हो. तुमच्या मनात आहे ना, मनात आहे ना तुमच्या?
हा म्हणजे हाय पण ओ फडक नको, फडक राहू द्या ना.
हा मी सांगतो. अहो थांबा. चौगुले साहेब तुम्हाला सोडायला तयार आहे,
येस येस बोला. अरे thank you very much साहेब.
नाही अरे तुमच्यासाठी मी- साहेब
I लॉट ऑफ हे म्हणजे
पण
नाही तुम्हाला रोज
मनापासून खुश हा सांगा ना, काम सांगा ना सर, काय काय काम आहे, बोला बोला सर.
पण त्यांचं तुमच्याकडे एक काम आहे.
हे म्हणजे मला हे कसं तरी वाटतंय म्हणजे.
अरे सर बोला ना सर. सी माझ्याच्याने जेवढं होईल मी सगळं करेन सर, प्लीज बोला.
नाही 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 साहेब, ते हे म्हणजे तुमचं हे आहे ना अं, महाराष्ट्राच्या हास्यजत्रा.
हां हां काय? मला माहिती आहे सर तुम्हाला लाईव्ह बघायला यायचं आहे, कुटुंबाला घेऊन यायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे सर.
नाही नाही नाही
आमच्याकडे सुनील डांगे आहे, त्याला नाव फक्त सांगावं लागतं, तोंड तो वाकडं करतो, आपण दुर्लक्ष करायचं, बाकी काही प्रॉब्लेम नाही sir. You will enjoy sir, मी बघ बोलतो सर काही.
नाही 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 साहेब साहेब ते नाही, ते शूटिंगला नाही यायचं मला, शूटिंगला.
ओके मग ठीक आहे, मग वेळ नसेल तर तुम्ही फोटो काढू शकता. सई प्रसाद खूप चांगले आहेत स्वभावाने सर.
हा हो
आणि काही आणि हे बघितलं काय येणार नाही ते, म्हणजे काय तसं हेच नाही आहे सर.
नाही ते म्हणजे हेच आहेत म्हणजे
आणि नाही नाही खूप चांगले आहेत आणि प्राजक्ता वगैरे खूप चांगले आहेत सर, ते नक्की फोटो देतील सर.
नाही पण तसं नाही चौगुले, तसं नाही.
हा मग वनिता वगैरेचे फोटो पाहिजेत का? आहे वनिता आहे, इशाडे आहे, शेवाली परब आहे, प्रियदर्शिनी इंदलकर आहे. ह्या जमा झाल्या की पीपी येतोच तिथून, फोटो काढायला येतोच. आणि त्याची आयडिया कशी आहे सर, तो डायरेक्ट येत नाही, आधी येतो वनिता ते आपल्या स्किटचं, ओ सॉरी तुम्ही फोटो काढताय का?
कसं कसं कसं?
आणि सर मग सर काय होतं, गर्दी असते आणि मग त्यात पीपी बाहेरून बघतो गर्दी आणि तो जातो वने आपल्या स्किटचं, ओ सॉरी तुम्ही फोटो काढताय का सर? आता एवढं बोलल्यावर आपण म्हणतो चल चल तू पण ये, आणि मग असे तो सर फोटो काढतो.
नाही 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 पण ते फो फोटोचं नाही, फोटोचं नाही, फोटोचं नाही.
पण इश्यू नाही आहे सर, मी बोलतो त्याच्याशी. फोटो फोटोचं नाही आहे?
पण पण तुम्ही आता ते हे बोलला सगळं, पण तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे तुमची अख्खी टीम आहे की नाही सगळ्या ॲक्टर लोकांची, त्याच्यात पृथ्वी कांबळे एक नंबर बरं का, आपल्याला तोच लय आवडतोय, म्हणजे एकमेव परिपूर्ण ॲक्टर.
हां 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 नाही बरोबर आहे, नाही बरोबर आहे. मग आम्ही काय सर व्हॅनिटीतला ए सी कमी जास्त करायला नाही आहोत ना, म्हणजे एवढं जस्ट नाही तसं म्हणे
नाही नाही अहो साहेब, चौगुले साहेब तसं नाही नाही तसं, अहो तुम्ही ग्रेट आहे, अहो तुम्ही ग्रेट, तुम्ही वरच्या लेवलचे, ते जरा नवीन पोरं म्हणजे भारी करतोय ते म्हणजे.
नाही सर मला नाही नाही सर, हा नाही नाही सर, नाही नाही आहे आहे सर, मुद्दा तो नाही आहे, पण काही प्रॉब्लेम नाही sir, I can help you out sir, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही मला म्हणजे मेन हे सांग सांगायचं म्हणजे हे
हां
अहो काय साहेब लटांबर लावून ठेवलंय.
हा
मी सांगतो, हे बघा चौगुले, आमचे साहेब लेखक आहेत,
हां
हा थोडं हा
तुमच्या हास्य जत्रेसाठी खूप मोठं स्किट लिहिलंय, ते स्किट तुम्ही घेऊन टाका, म्हणजे तुमचा काय तो टीआरपी फेर बी नाही एक नंबरवर येतोय, नाही तर नाव बदललं तर बघा.
काय सांगतोय मी, तो स्किट लिहिलं तुम्ही?
हा
डेंजर डेंजर लिहितात डेंजर.
तुम्हाला सुद्धा माहिती आहे?
त्या दिवशी आपण लॉकअपमध्ये होतो, आधीच आपण गममध्ये होतो, त्यात बाहेर साहेबांना कळा सुचले की जर आपण स्किट दिलं पाहिजे, ते धनाधन धनाधन कॉमेडी देत होते.
हा. हम्म.
मग साहेब आहे आत, माझ्या कपाळाला आला घाम,
नाही म्हणजे हे
घाम आला कपाळाला, घाम आला सर, मला कळलं, काहीच प्रॉब्लेम
हे हे थोडस हे हे
कपाळ कपाळाला आला घाम. तर मला मला बोलले, ए आयक,
नाही. आयक म्हणजे आय आयक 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 आयक
नाही आयक आयक आयक, हा हा, जी जी साहेबांनी कॉमेडी ऐकवली ना, अख्खा गम विसरून मी अख्खा पोलीस स्टेशनवर हसत हसत लोळत होतो.
ऐक आम आमच्याकडे
म्हणजे मी लोळतोय, बाहेर आतून साहेब कॉमेडी ऐकवतायत. एका पोरे माझी सोय नाही झाली, मी साहेबांना बाहेर कधी लावून पळून गेलो.
माकडा,
का सर?
तुझ्यामुळे नोकरी गेली असती का माझी नोकरी गेली असती, सस्पेंड झालो असतो मी.
सर पण हे हे खरं आहे सर?
बे नाही, पण काय झालंय साहेब, म्हणजे तुम्हाला खोटं नाही सांगणार, हे ह्यो ह्यो माझा पहिला प्रेक्षक आहे,
हा,
हा
पहिला प्रेक्षक आहे. म्हणजे ह्यानं एवढी दाद दिली की नाही मला, माझा कॉन्फिडन्सच वाढला हो असा.
हे मानलं पाहिजे सर तुम्हाला. खरं तर सांगू का मी, I am sorry to say, तुम्ही रांगडे दिसता, एकदम रांगडं व्यक्तिमत्व आहे, पण तुम्ही लेखक असाल यावर माझा खरं तर खरंच विश्वास बसत नाहीये.
नाही पण थोडस
पण म्हणतात ना, प्रत्येक वर्दीच्या मागे एक दर्दी कलावंत दडलेला असतो. खरं सांगतो, म्हणजे हे याची प्रचिती आज मला आली, क्या बात आहे.
धन्यवाद धन्यवाद.
पण नेक्स्ट टाइम नक्की भेटू.
नाही ते
हा, कधी वेळ असेल मग नंबर मी देऊन ठेवलेला आहे,
हो साहेब,
नाही, हो हो तो काय
आपण नक्की भेटू. हा, ओके.
आता आता ऐकून टाका की.
आता कशाला नको, आता नको, नाही नको, ते
अहो ऐका,
मला हा मला जायचं पण आहे, ॲड शूट आहे मला.
मोठे आहे त्यांना. हा हा जावा जावा साहेब तुम्ही,
I just want to.
नाही नाही, अहो थांबतील ते, थांबा, ऐकून
काय हरकत नाही. न फडके
नाही नाही, हे बघा, मला खरंच जायचं आहे.
थांबा म्हटलं ना,
फडके
हां, थांब थांब थांब, त्याचं हो
थांबायचं. ऐकू ऐकू ऐक, अहो ऐकू ऐकू ऐकू.
कशाला फडके तुम,
हां हां होय म्हणजे
मला पण हे म्हणजे कपाळाला फुटला घाम.
होय होय, हरकत नाही, रिलॅक्स रिलॅक्स.
मला साहेब तुमच्याकडे जमणार नाही म्हणजे
अरे नाही ना, तसं काही हे नाही आहे, तुम्ही जे काय छान होय, हो हो, हरकत नाही.
हे माझा फोन कुठे गेला? फोन म्हणजे ह्याच्यात वाचून दाखवा तुम्हाला म्हणजे.
येस येस, घाबरू नका, रिलॅक्स व्हा, छान. आम्ही सुद्धा आधी रॉच होतो, असं काही हे नाही आहे म्हणजे.
नाही नाही थोडंसं कसं तुमच्यासमोर हे करायचं म्हणजे
नाही नाही नाही, प्लीज प्लीज, पण जे काय ते बडबड बडबड हे करू नका, त्याचा हे नाही पटकन.
ऐका काय होतं हेच आहे, हे दो दोनच हे आहे ती पात्र.
येस, अच्छा, दोन पात्रांचंच आहे.
हां दोन पात्र म्हणजे दोन पोरं म्हणजे. हां एक त्यातलं हे असते ती म्हणजे हे आपलं इन्स्पेक्टर असते ती एक, आणि एक हे असते ते कैदी असतो, कैदी.
हरकत नाही, गुड.
ए ए फडके थांबा ना जरा, सुरू होऊ द्या ना माझं इथं हे.
अहो नाही नाही, पुढचं आठवलं म्हणून सॉरी सॉरी.
ग बसा ग बसा. मला ही हां तर ही असतो एक इन्स्पेक्टर असतो, एक ही कैदी असतो.
हां, वा वा वा,
मग इन्स्पेक्टर कैदीला घेऊन येतो आणि ही इन्स्पेक्टर कैदीला बोलतो, बोल पट्टा पट्टा, नाहीतर मग पट्ट्यानं मारीन तुला चट्टा चट्टा.
हां हां,
चट्टा चट्टा.
ते म्हणजे गोल पट्टा पट्टा पट्टन चट्ट चट्टा असं एक.
चांगलंच आहे म्हणजे हे
कसं वाटलं, कसं वाटलं?
हे छान, हे आहे, मस्त मस्त आहे, छान आहे.
हाय ना, हाय ना, मस्त आहे ना?
ते तुम्ही it is a good start, म्हणजे you can say it's a good start.
हा, सुरुवात भारी झाली म्हणजे. हा, आता पुढं लय पुढं धिंगाणा म्हणजे लय धिंगाणा पुढं.
पण हो, पुढे ते पटकन होऊन जाईल. हां, तो एक दोन मिनिटात पटकन संपू.
हो, हो. मग काय होतं, हा, मग कैदी म्हणतो अं, ही साहेब मला सोडा.
हां, हे झालं ना सर, झालं, छान आहे सर.
हां, कैदी म्हणतो साहेब मला सोडा. मग हे म्हणते इन्स्पेक्टर म्हणतात अं, अं, कुठला सोडा, साधा सोडा का मसाला सोडा?
मसाला सोडा.
ए, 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 ए,
नाही नाही.
चल तिकडं, चल तिकडं. हा शानपक वाजवीन एक.
थांबा.
मग ही अ, कैदी म्हणतो मला सोडा, मग मसाला सोडा. मग ते म्हणतात की मग आम्हाला काय, अ, हे आम्हाला लिंबू सोडा. नाही नाही नाही, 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 लिंबू सोडा शेवटचं वाचलं.
हां, ती पंचलाईन होती, आधी वाचली तुम्ही.
हा ती सॉरी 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 वाचली पहिली, ती शेवट नाही, हा ती हा ती शेवटचं आहे लिंबू.
लिंबू सोडा ही पंचलाईन होती. हां, हरकत नाही, मी आता ऐकलं नाही असं.
सॉरी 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 सॉरी, मला तुमच्यासमोर जरा हे होतंय म्हणजे खरंच.
नाही नाही, टेन्शन खरंच घेऊ नका, एकदम छान तुम्ही वाचताय.
हा
फक्त पुढच्या काही सेकंदात हे इकडे ॲड शूट आहे.
हा हा आवडेल तुम्हाला म्हणजे बघा.
हो,
हा मग ते ते म्हणतो की मला सोडा. मग हे म्हणतो अं, मग आम्हाला काय गोटी सोडा, आणि हवालदार तुम्हाला काय लिंबू सोडा.
हां, मस्त.
इथं जोक लिंबू सोडा मध्ये इथं प- कसं वाटलं, कसं वाटलं?
हा, म्हणजे हे हे वेगळं आहे जरा, हे खरंच वेगळं आहे.
बरं एक नाही. हा.
एनिवे, नेक्स्ट टाइम आपण भेटू.
नाही नाही नाही, ह्याला ह्याला एक ऑप्शन पण आहे माझ्याकडे
This is really good. नाही, हेच एवढं हिलेरियस आहे ना, ऑप्शनची गरज नाही आहे. आपण ते पुढच्या वेळेला नेक्स्ट टाइम आपण वाचू. ऐका माझं,
साहेब. मेन सुरुवात पुढे होणार आहे गोष्ट, आताची सुरुवात झाली की नाही?
पटकन समजा मला ॲड शूट आहे ना तिकडे.
हो हा, ल- लगेच लगेच लगेच. हां मग काय होतं, कैदी बोलतो अं, साहेब मला सोडा, मी काय नाही केलं साहेब, अं, मी हाय निर्दोष.
हम्म. हम्म.
मग इन्स्पेक्टर बोलतात मग मी काय हाय खरगोश. कसं वाटलं साहेब, निर्दोष खरगोश? तुम्हाला सांगतो पहाटे पाचला सुटलं, मला उ- उठून लिहित बसलोय, म्हणजे लय भारी सुचतं मला. म्हणजे कसं वाटलं?
कमाल आहे. हे जर तुम्हाला पाचला सुचलं असेल ना तर हॅट्स ऑफ आहे खरंच तुम्हाला, हॅट्स ऑफ. तुम्ही खरंच ग्रेट आहात.
नाही नाही साहेब, तुमच्यासारखं नाही म्हणजे.
ते पण ही ना ही पॅशन अशीच ठेवा, हां, लिहित राहा, कळलं का?
हा
मी एवढंच तुम्हाला सांगतो. ओके, nice meeting you sir.
नाही नाही आवड तू
आणि तुम्ही जी मदत केलीत ना, thank you very much.
नाही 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 पण आवड
ओ ओ
चला येतो सर, भेटूया.
आवडलं ना तुम्हाला?
ओ
तुम्हाला आवडलं ना?
येस येस, आवडलं, खूप छान आहे.
आवडलं ना?
ओ थांबा, काय कुठं चाललात?
होय, ॲडशूट आहे त्यामुळे जरा
नाही नाही नाही, एक काम करा, यांना विनोद कळतोय असं मला वाटत नाही. तुम्ही एक काम करा, तुमच्या वरिष्ठांना पाठवा. म्हणजे कसं वरिष्ठांकडनं आदेश आला की हे नाही म्हणू शकणार नाही ना. हा पाठवा.
एक मिनिट, वरिष्ठांना पाठवा म्हणजे तुम्हाला म्हणायचं हे स्क्रिप्ट मी आमच्या गोस्वामी सरांना पाठवू?
हा पाठवा.
बाकी
नाही नाही, असं नाही होऊ शकत. प्रोटोकॉल असतात, आम्ही त्याला एकदम नाही पाठवू शकत, त्यामुळे खरंच नाही सांगतो मी.
नाही मग आम्ही पण तुम्हाला सोडू नाही शकत.
ठीक आहे, मी प्रयत्न करू शकतो मी,
नाही हे
पण मला माहीत नाही म्हणजे, पण माझा
साहेबांचा नंबर आहे तुमच्या फोनमध्ये ना? हा, पा पाठवा पाठवा साहेबांचा नंबर.
हा मा माझ्याकडे आहे तुमच्या साहेबांचा नंबर आहे.
माझा नंबर तुमच्याकडे कसा गेला?
मी तुम्हाला
पहिल्यांदा भेटलो.
सगळी सगळं असतं आमच्याकडे.
अच्छा, ते लॉजिक नाहीच आहे.
हे
हा
हे आलंय बघा तुम्हाला,
बघा पाठवलं.
हां, मी आता ते पाठवतो गोस्वामी सरांना.
तुमच्या फोनला टाकलंय मी.
हा
हां, पाठवले, पण ते हे नाही करणार, रिप्लाय नाही करणार, कारण काहीही सुरू असलं की टिंग टिंग वाजलं की ते बघतात, एन्झायटी वाढते.
का? हां
म्हणजे रिहर्सल सुरू असो काही असो, टिंग टिंग म्हटलं की ते बघतात, पुढचं गेलं बोंबलत. समोरचं कितीही महत्वाचं असेल ते आधी बघतात, रिप्लाय नंतर करतात.
अच्छा अच्छा.
असं त्यांची ती पद्धत आहे, त्यामुळे लगेच ते रिप्लाय नाही करणार असं आहे ते.
नाही
बघू आता.
नाही नाही पण वाजलं वाजलं काहीतरी
आला रिप्लाय आला. अरे बापरे.
काय बघा बघा काय म्हणतात, बघा बघा काय म्हणतात.
समीर, पंच्याऐंशी पानांची स्क्रिप्ट का पाठवलीस? पंच्याऐंशी पानं?
हा
ही स्क्रिप्ट तुम्ही पंच्याऐंशी पानांची लिहिली आहे?
नाही आता तुमच्या इतकं मोठं काय जमायचं नाही, जेवढं जमलं तेवढं थोडंसं लिहिलं.
अहो हे खूप आहे.
मग आ
तुम्हाला सांगू का, जास्तीत जास्त पाच पानं लागतात फक्त आम्हाला. ही खूप जास्त, एवढी कशी लिहिली तुम्ही?
काय सांगताय? नाही माझं काय होतंय म्हणजे मी फ्लो मध्ये लिहित गेलो की मग लिंक लागते मला, मग मी घुसत घुसतच जातोय डायरेक्ट. पण पुढं लय भारी आहे, पुढं लय आवडलं. म्हणजे पुढचं तुम्हाला माहित नाही, म्हणजे ती पुढे हे येतं की नक्षी पक्षीचं एक येतं, मग त्याच्यावर मग पुढे एक ती ह्याचं काय होतं पुढं हौशी गौशीच आहे की नाही,
हौशी गौशी.
हे पण हे पंचेस आहेत तुमचे पुढचे.
त्याच्यावर एक वेगळी स्टोरी हौशी गौशी. हा <laughs> लय भारी.
चांगलं आहे, पण मला वाटत नाहीये की सर काही हे करतील. मला नाही, I am really very sorry.
बघा ना काहीतरी होतंय का बघा ना.
नाही सर, हे स्क्रिप्ट नाही आहे, होऊ शकत नाही.
नाही माझ्या बायकोची इच्छा आहे, खरंच बायकोची इच्छा. माझी बायको म्हणती आयुष्यात एकदा तरी तुम्हाला हास्यजत्रेच्या स्टेजवर बघायचंय, तुमचं नाव कानावर पडलं पाहिजे.
काय काय
खरंच आयुष्य. पण मी तुम्हाला सांगतो, बंट्या बाबल्याचा मी एन्काउंटर केलाय, तुम्हाला सांगतो.
हां हां हो हो
अख्ख्या डिपार्टमेंटनं उचलून घेतलं, मला पदक मिळालं होतं.
हां
बायकोला काय कौतुक नाही. बायको म्हणजे हास्यजत्रेत नाव आलं का? नाही आलं का नाही, नाही आलं का नाही.
नाही नाही
मग बायकोसाठी जरा फक्त बोलून बघा की.
नाही, पण असं नाही होणार सर. मी काय
नाहीतर हे करा की आपलं, ते तुमचे वरिष्ठ कोण आहेत त्यांना फोन लावा.
हे सचिन गोस्वामी सर आहेत. नाही नाही, फोन तर नाही, मेसेज करू शकतो, असं नाही एकदम मी डायरेक्ट नाही करू शकत, प्लीज.
ऐका की मी बोलल्यावर होतंय सगळं, तुम्ही
अहो नाही होणार,
ओ लावा
ऐका ना तुम्ही.
तेच लावत होतो
फडके फडके असं हे करू नये,
लाव.
ॲक्च्युली. ते रिप्लाय नाही करणार, कारण ते कसं आहे.
असं करू एकदा बघा, प्रयत्न करू बघा. मी ह्याच्यावर ह्याच्यावर टाका, स्पीकरवर स्पीकरवर टाका, स्पीकरवर टाका.
नाही नाही करू शकतो. कशा स्पीकरवर टाकून टाकतो ना, काही हरकत नाही. हॅलो,
हॅलो समीर, हां बोल ना.
हां हां सर, काय नाही, ते ते मगाशी स्क्रिप्ट पाठवली होती ना, त्याच्याबद्दल मला विचारायचं होतं, कसं काही वाटलं म्हणजे त्याचं काही. <laughs>
अरे किती फालतू स्क्रिप्ट आहे रे समीर, काय वाटेल ते कशाला पाठवतो यार, तू वाचत चल ना आधी. ते काय अडचणी कमी आहेत का यार, तू असं काहीतरी पाठवत राहतो, तुझ्याकडनं ह्या अपेक्षा नाही आहेत यार.
नाही बरोबर आहे सर.
नमस्कार गोस्वामी सर,
अ, नमस्कार, कोण बोलतोय?
P S I Rohit Mane बोलतोय, एम एच ब्रांच.
हां नमस्कार नमस्कार.
हे ते स्क्रिप्ट पाठवलं होतं, मी लिहिलंय ते.
अरे वा, वा वा वा, काय अरे छान छान लिहिलंय साहेब.
<laughs> आवडलं म्हणते ना, आवड- आवडलं आवडलं छान आवडलं ना? वा,
हो, ते सो सोडा आणि गोटी सोडा तर म्हणजे बापरे, फार म्हणजे फार हे ते छान आहे सर.
बघा ह्यासनी कळलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ते म्हणजे करता येईल ते, थोडं जरा मोठं आहे, म्हणजे अगदी किरकोळ एडिट ते करायला लागेल.
होय का?
अगदी एक्क्याऐंशी पानं वगैरे किरकोळ एडिट केलं की होईल ते.
एक एक एक्क्याऐंशी पानं एडिट करायला लागतील होय?
हो हो हो.
नाही पण मग आता हे आम्हाला कुठं जमणार आहे ते एडिटिंग आणि हे ते, त्याचं कोण करायचं मग ते?
नाही ते चौगुले आहे ना शेजारी समीर, त्याला द्या ना.
हा हा, चौगुले चौगुले, हा आहेत आहेत आहेत, सांगा सांगा तेच नाही जरा.
नाही नाही, ए- सर, ए- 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 एक सर एक मिनटं, मी अ, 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 हे काढतो, स्पीकर फोन म्हणून काढतोय सर.
समीर जरा ते बघ ना साहेबां.
हाय.
हो सर, माझं नाव कशाला घेतलं सर तुम्ही?
तू फालतूपणा कशाला करतो मग?
अरे मी
हां, तुम्हाला किती वेळा सांगितलं यार, तुम्ही हे सगळे प्रॉब्लेम आमच्याकडे नका ढकलत जाऊ ना.
नाही सर, मी चुक
तुम तुम्ही तुमच्या लेवलला सांभाळत चला ना यार. कुठला तरी पिक्चर घेता, प्रोड्युसर आम्हाला फोन करतो डेटसाठी, अरे हेच धंदे काय यार आम्हाला?
सर कधीतरी दुसऱ्याचं पण ऐका सर, एकदा मी एवढं
नाही नाही हे बघ समीर, हे हे रॉंग आहे ते, हे हे प्रकार तुम्ही करत जाऊ नका यार.
सर
आता ते इन्स्पेक्टर तर तू माझ्या गळ्यात घालतोय.
नाही सर, चुकून मी ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये अडकलोय, मी स्वतः नाही.
नाही नाही प्यायचे ना यार तुम्ही मग.
अरे मी सर, मी कुठे पितो सर? मी नाही पित. ऐका सर, मला सर मला एक काम करा सर, मी मी नाही येऊ शकत. आणि परवा शेड्यूल आहे ना सर माझं, आपलं शेड्यूल आहे
नाही ते ते तिकडचं आधी निस्तर नाही आलास तरी चालेल इकडे.
सर. नाही सर, अरे सर मला करायचं आहे शेड्यूल सर.
अरे ते अरे यार, पण ते डिपार्टमेंटचं कोण झंझट गेले यार, तू कशाला हे करतो?
अरे अरे नाही सर, नाही मला करायचं आहे सर, मला करायचं आहे, शेड्यूल करायचं आहे सर.
तू जातोस कशाला पोलीस स्टेशन्समध्ये? ठेव.
हा माणूस माझं आयटम ऑफिशियली वापरायला लागला आता. बरं ठेवू पण बोलतोय, त्याचं पण कॅरेक्टर आहे, ते पण बाहेर काढतोय.
काय
फक्त केस पांढरे आहेत, हा मेंदू ना हिरवा आहे तरुण.
आवडले ना तसनी? मला वाटलं होतं आवडणार. चला चौगुले, तयारीला लागू आता. ठेवाई, चला चला. ए एक काम करा, ती लॉकर मधलं काही द्या सोडून, गादी बिदी टाका मस्त पैकी. चौगुले ना बसवा तिकडे, निवांत मध्ये करत बसायचं. काय लागलं काय खायला प्यायला बिनतास ऑर्डर करायची, इथं कोण काय बोलणार नाही तुम्हाला. चला चला चला, या चला, फडके जा घेऊन चला
दारू पिऊ नका, वाईन चॉकलेट तर हात नका लावू.
या. वा वा वा, जाऊ द्या.
यार वाट लागली माझ्या.
चौगुले.